सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील विनोदी सम्राट, एक असा अवलिया ज्यानं मराठी माणसाच्या मनावरती कित्येक वर्ष अधिराज्य गाजवलं, ज्याची नाळ सदैव मराठी मातीशी जोडली गेली, ज्याने आपल्या भाषण शैलीतून मराठी माणसांना पोट धरून लोळस्तोवर हसवलं, ज्याने मराठी माणसाच्या मनावरती कायमची आपली छाप सोडली. मित्रांनो, असा माणूस झाला नाही आणि असा माणूस होणारही नाही. असा माणूस होता वन अँड ओनली विनोदाचा बेताज बादशाह दादा कोंडके. अशा या महान व्यक्तिमत्वास माझा मनपूर्वक सादर प्रणाम, विनम्र अभिवादन. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊयात दादा कोंडके यांचा जीवन प्रवास. बांधवांनो, दादा कोंडके यांचे मूळ नाव कृष्णा खंडेराव कोंडके होते. हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक बहुआयामी आणि अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व होते. ते अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि गीतकार म्हणून सुद्धा ओळखले जात असत. मित्रांनो, द्विअर्थी संवाद आणि विनोदी अभिनयाच्या जोरावर ज्यांनी मराठी सिनेमाला नवीन आयाम दिला. त्यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी मुंबईतील नायगाव येथे झाला. चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी बांधवांनो त्यांचे निधन झाले. त्यांच्या चित्रपटांनी ग्रामीण आणि शहरी प्रेक्षकांना आकर्षित केले आणि ते मराठी सिनेमाचे बांधवांनो सुपरस्टार म्हणून सुद्धा उदयास आले. दादा कोंडके यांचा जन्म मुंबईतील एका गिरणी कामगार कुटुंबात झाला. त्यांचे वडील खंडेराव कोंडके गिरणी कामगार होते, तर आई सकुबाई खंडेराव कोंडके मित्रांनो घर सांभाळत. कुटुंब मूळचे भोर जवळील इंगवली गावचे होते, पण मुंबईत नायगावच्या चाळीत राहत. घरात वारकरी संप्रदायाचे संस्कार होते आणि सतत भजन होत असत. दादांना गाणी, गीतलेखन आणि वाद्यवृंद वाजविण्याचे कौशल्य मित्रांनो याच ठिकाणी अवगत झाले. बालपणात ते खोडकर आणि खट्याळ होते. नायगाव परिसरात त्यांना बँडवाले दादा म्हणून ओळखले जायचे. त्यांनी अपना बाजार या दुकानात मित्रांनो सोडा वॉटर बाटल्या भरायचं काम सुद्धा केलं. शिक्षण फक्त आणि फक्त दहावी पर्यंत झालं, कारण त्यांचे मन मित्रांनो अभ्यासात रमले नाही. वडिलांच्या निधनानंतर मोठा भाऊ धोंडीराम यानेच त्यांचा सांभाळ केला. त्यांची एक मोठी बहीण लीलाबाई मोरे, जी त्यांच्या मृत्यूवेळी सुद्धा मित्रांनो हयात होती.
दादांचा जन्म गोकुळाष्टमीला झाल्यानं त्यांचं नाव बांधवांनो कृष्णा असं सुद्धा ठेवलं गेलं. आणि लहानपणात ते गिरण गावातील चाळीत खेळताना खूप खोड्या करत असं त्या ठिकाणची लोक आजही सांगतात. दादा कोंडके यांनी करिअरची सुरुवात मित्रांनो श्रीकृष्ण बँड पथकात वादक म्हणून केली. नंतर ते काँग्रेसच्या सेवादलामध्ये सामील झाले. तिथे त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतला आणि लेखक वसंत सबनीस यांच्याशी त्यांची ओळख झाली. रंगभूमीवर त्यांची इच्छा माझी पुरी करा या आधुनिक तमाशा नाटक बांधवांनो पहिल्यांदा सादर केलं. त्याचे पंधराशेहून अधिक प्रयोग झाले आणि याच नाटकानं त्यांना बांधवांनो सुपरस्टार सुद्धा बनवले. आशा भोसले हे नाटक पाहण्यासाठी दादांच्या प्रत्येक प्रयोगाला जातीने हजर राहत. या यशानंतर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती चित्रपटात दादांनी सहनायकाची भूमिका केली, जो राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट ठरला. पण खरी ओळख बांधवांनो एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सोंगाड्या या स्वनिर्मित चित्रपटांनी दादांना मिळाली, ज्याने बॉक्स ऑफिसवर प्रचंड धुमाकूळ घातला. इच्छा माझी पुरी करा नाटकाने इतकी प्रसिद्धी मिळवली की त्याच्या आधारावर दादांनी चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल टाकलं. मित्रांनो, दादा कोंडके यांनी कामाक्षी प्रोडक्शन आणि सदिच्छा संस्थाद्वारे सोळा मराठी चित्रपट आणि चार हिंदी चित्रपट, एक गुजराती चित्रपट बांधवांनो निर्मिती केली. त्यांचे चित्रपट ग्रामीण बाजाचे विनोदी आणि ठसकेबाज गाण्यांनी भरलेले असत. सोंगाड्या एकोणीसशे एकाहत्तर मधला पहिला हिट चित्रपट, ज्या दादांनी सोंगाड्या नावाच्या साध्या माणसाची भूमिका केली. एकटा जीव सदाशिव जो एकोणीसशे बहात्तर ला रिलीज झाला, आंधळा मारतो डोळा एकोणीसशे त्र्याहत्तर ला रिलीज झाला, पांडू हवालदार एकोणीसशे पंच्याहत्तर, राम राम गंगा गंगाराम एकोणीसशे सत्याहत्तर, बोट लावीन तिथं गुदगुल्या एकोणीसशे अठ्याहत्तर, ह्योच नवरा पाहिजे एकोणीसशे ऐंशी, आली अंगावर एकोणीसशे ब्याऐंशी, मला घेऊन चला एकोणीसशे एकोणनव्वद, सासरचे धोतर एकोणीसशे चौऱ्याण्णव, वाजवू का एकोणीसशे शहाण्णव. त्यांचा हिंदी चित्रपट तेरे मेरे बीच में एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला रिलीज झाला. अंधेरी रात में दिया तेरे हाथ में एकोणीसशे शहाऐंशी ला रिलीज झाला. दादांनी एक गुजराती चित्रपट सुद्धा केलाय ज्याचं नाव होतं चंदू जमादार. एकोणीसशे सत्याहत्तर ला तो चित्रपट रिलीज झाला. त्यांच्या टीममध्ये उषा चव्हाण जी अभिनेत्री म्हणून काम करायची, राम लक्ष्मण हे संगीतकार, महेंद्र कपूर गायक आणि रत्नाबाई ही नेहमी त्यांच्या आईची भूमिका करायची, असा त्यांचा या ठिकाणी पात्रांचा समावेश होता. दादा कोंडके आणि उषा चव्हाण ही जोडी खूप गाजली. दादांनी मराठी सिनेमाला एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद पर्यंत जिवंत ठेवलं आणि सेक्स कॉमेडी प्रकार बांधवांनो अस्तित्वात आणला. मित्रांनो, दादांच्या चित्रपटांनी अक्षरशः गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्स मोडले.
लागोपाठ नऊ चित्रपट बांधवांनो त्या काळी हिट ठरले, रौप्य महोत्सवी ठरले. सुपरहिट झाल्याचा विक्रम सुद्धा दादांच्याच नावावरती आहे. पांडू हवालदार जो एकोणीसशे पंच्याहत्तर ला रिलीज झाला, तुमचं आमचं जमलं एकोणीसशे शहात्तर, बोट लावीन तिथं गुदगुल्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि आली अंगावर एकोणीसशे ब्याऐंशी साठी उत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार सुद्धा दादा कोंडके यांनाच मिळाला. मराठी सिनेमाला आर्थिक यश खऱ्या अर्थानं दादा कोंडके यांनी मिळवून दिलं. दादांच्या चित्रपटातील द्विअर्थी संवादामुळे सेन्सॉर बोर्डालाही नेहमी वाद होत राहिले. सोंगाड्या प्रदर्शनासाठी कोहिनूर थिएटरच्या मालकांनी नकार दिल्याने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना हस्तक्षेप करावा लागला. शिवसैनिकांनी अक्षरशः थिएटरमध्ये राडा घालून चित्रपट बांधवांनो प्रदर्शित करण्यास भाग पाडले. ते नेहमी अविवाहित म्हणून स्वतःला सांगत, पण वैयक्तिक जीवनात मात्र त्यांच्या सतत याविषयी वाद होत राहिले. दादांच्या भिंगरी चित्रपटात रेखाने कुठं कुठं जायचं हनीमूनला ही लावणी केली. या गाण्याला आशाताई भोसले यांनी स्वतःचा आवाज दिला. आशा भोसले सुद्धा दादांच्या खूप मोठ्या फॅन राहिल्या. बांधवांनो, दादा कोंडके यांनी एकोणीसशे साठ मध्ये नलिनी यांच्याशी विवाहित विवाह केला, पण एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. नलिनींनी दावा केला की त्यांची मुलगी तेजस्विनी ही दादांचीच लेक आहे, पण दादा मात्र स्वतः अविवाहित म्हणूनच वावरत राहिले. दादा कोंडके हे दादरच्या रामा निवासामध्ये राहत. मित्रांनो, चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी दादर येथील रामा निवासात हृदयविकाराच्या झटक्यानं दादा कोंडके यांचं निधन झालं. त्यांना सुरुषा नर्सिंग होममध्ये नेलं, पण ते वाचले नाहीत. मृत्यूपूर्वी डॉक्टर अनिल वाकणकरांनी त्यांची तपासणी केली. शवविच्छेदनाचा निर्णय घेण्यात आला, पण अचानक पार्थिव घरी नेण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या मृत्यूविषयी गूढ मात्र कायम निर्माण झालं. हे कोड बांधवांनो आजही सुटलेलं नाही. मृत्यूनंतरही त्यांच्या वारसा हक्कांबाबत बराच वाद बांधवांनो निर्माण झाला. त्यांचा वारसदार कोण हे आजही ठरलेलं नाही, ते न उलगडलेलंच मित्रांनो कोड राहिलं. दादा कोंडके मराठी सिनेमाचं एक अमर व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी विनोदाच्या माध्यमातून लाखो लोकांना हसवलं. त्यांच्यावर बायोपिक बनवण्याची चर्चा आहे मित्रांनो, ज्यात रितेश देशमुख आणि अक्षय कुमार यांचा सहभाग आहे असं आपल्याला प्राथमदर्शनी समजतंय, पण खात्रीनं आपण सांगू शकत नाही. असा होत आहे का महाराष्ट्रातील अवलिया विनोदी सोंगाड्याचा जीवन प्रवास. मात्र दादा कोंडके हे नाव मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आजरामर राहील हे मात्र तेवढंच खरं आहे. हा व्हिडिओ बांधवांनो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं मात्र या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.